Shri Swami Samarth मित्रांनो, मार्गशीर्ष महिन्यात घराच्या भरभराटीसाठी व प्रगतीसाठी हे प्रभावशाली उपाय. आपल्या पतीची व आपल्या घराची प्रगती होण्यासाठी, त्यांना नोकरीमध्ये बढती मिळण्यासाठी, त्यांचे भाग्य जर त्यांना साथ देत नसेल, नशिबाची साथ जर त्यांना मिळत नसेल तर मार्गशीर्ष महिन्यात ही 5 कामे अवश्य करा. त्यांच्या कामाला यश नक्की लाभेल. तुमच्या नशिबात सुख समृद्धी येईल. तुमच्या घरामध्ये लक्ष्मी सदैव नांदेल. तुमच्या परिवारावरती कोणतेही संकट येणार नाहीत. वास्तुशास्त्रानुसार असे उपाय केल्याने आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते. आपल्याजवळ लक्ष्मी स्थिर राहत नाही कारण किंवा मग पर्स रिकामी राहण्याचे महत्त्वाचे कारण म्हणजे बरेच लोक त्यामध्ये पैशापेक्षा जास्त वस्तू ठेवतात. पर्स म्हणजे पैसे ठेवण्याची वस्तू, त्यामुळे त्यामध्ये अनावश्यक कागदपत्र किंवा इतर गोष्टी ठेवणे टाळावे, जसे की पावती, बिलं अशा अनावश्यक वस्तू पर्समध्ये ठेवू नयेत, ती दुसरीकडे ठेवावेत. संध्याकाळी पूजा करताना मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. त्यात 2 वाती ठेवा. 2 वातीची एक वात करून दिवा लावण्याचा एक नियम आहे, तर तुम्ही असा दिवा लावावा. प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला किंवा एका बाजूला लावू शकता. त्यामुळे आर्थिक परिस्थिती मजबूत होते, पैसे येण्याचा मार्ग मोकळा होतो, पैशाचा ओघ वाढतो. असं केल्याने देवदेवतांसह पितरांचा आशीर्वाद देखील प्राप्त होतो, ज्यामुळे घरामध्ये आशीर्वाद प्राप्त होतात आणि सुख समृद्धी होते. एका भांड्यात पाणी घ्या, त्याच्यामध्ये काळे तीळ मिसळा. सकाळी याच पाण्याने स्नान करा. स्नानानंतर एका पाण्याचा तांब्या घ्या. नंतर त्यामध्ये 2 चमचे कच्चे दूध टाकून महादेवाला अर्पित करा. शिवलिंगाला जल अर्पण करताना श्री शिवाय नमस्तुभ्य या मंत्राचा जप करा. हा उपाय 5 सोमवार करावा, त्यामुळे तुमच्या पतीला नोकरीत बढतीची संधी मिळेल. व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर तुम्हाला विनंती आहे की कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री माता लक्ष्मी अवश्य लिहा. मार्गशीर्ष महिन्यात मंदिरात घंटादान केल्याने तुमच्या जीवनात सुख समृद्धी येईल. करिअरमध्ये येणारे अडथळे दूर होतील. त्याचबरोबर मंदिरामध्ये भस्म देखील दान करावे. बांबूच्या पात्रात भस्मदान केल्याने जीवनात अपार यश मिळते. मार्गशीर्ष महिन्यात पती पत्नीने एकमेकांशी भांडण करू नये. हे लक्षात ठेवा की संध्याकाळी लक्ष्मीनारायणासमोर बसून दिवा लावा आणि त्याच्यामध्ये हिरवी वेलची घाला. त्यामुळे तुमच्या घरात सुख समृद्धीसोबत धन आणि धान्यही भरपूर येईल.
5. मार्गशीर्ष महिन्यात हा उपाय करताना तुम्हाला एक पूजेची सुपारी लागणार आहे. तुम्ही कोणत्याही दुकानातून नवीन सुपारी खरेदी करून आणावी किंवा घरी असलेली पूजेत वापरलेली सुपारी अजिबात वापरू नये. सुपारी आणल्यानंतर कोणत्याही दिवशी, कोणत्याही वारी, सकाळी किंवा संध्याकाळी ही सुपारी तुमच्या देवघरामध्ये ठेवावी. देवघरात ठेवल्यानंतर त्या सुपारीला हळदी, कुंकू, अक्षदा, फुले वाहून तिची पूजा करावी. नंतर अगरबत्ती ओवाळावी. त्यानंतर सुपारीच्या समोर बघत तुम्हाला एक मंत्र बोलायचा आहे, तो म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हा मंत्र बोलत तुम्हाला 21 वेळा म्हणायचा आहे. हा मंत्र बोलून झाल्यावर ती सुपारी उचलून त्यानंतर एखाद्या सफेद रंगाच्या कपड्यामध्ये ती सुपारी बांधायची आहे. ती सुपारी बांधून झाल्यानंतर तुमच्या घराच्या मुख्य प्रवेश दरवाजापाशी लावायचे आहे किंवा तुम्ही डाव्या किंवा उजव्या बाजूला बांधू शकता, पण ती सुपारी घराच्या आतून बांधायची आहे, बाहेरून नाही. आतून बांधायची म्हणजे मग बाहेर कोणाला दिसणार नाही. आतमध्ये एखादा छोटासा खिळा लावून तुम्ही त्या खिळ्याला सुपारी बांधू शकता. घरातल्या प्रत्येक सदस्याची प्रगती होईल, आर्थिक स्थिती बळकट होईल, घरामध्ये सुख, समृद्धी, शांती नांदेल. हा उपाय महिलांनी अवश्य करावा. मार्गशीर्ष महिन्यात घरामध्ये नवग्रह शांती करू शकता. जीवनात सुख आणि प्रगतीसाठी नवग्रह शांती करा. याने तुमच्या कुंडलीतील सर्व ग्रह शुभ होतील आणि शुभ परिणाम तुम्हाला नक्कीच मिळतील. मार्गशीर्ष महिन्यामध्ये मोती शंख घरी आणावा. हा शंख गुरुवारी किंवा शुक्रवारी घरी आणणे अधिक फायदेशीर होईल. गुरुवार हा दिवस भगवान विष्णूला आणि शुक्रवार हा दिवस माता लक्ष्मीला प्रिय आहे. हे दिवस त्यांना समर्पित आहेत. मोती शंख घरी आणल्यानंतर त्याला दूध आणि गंगाजलमध्ये ठेवा. संध्याकाळी आरती करून श्री विष्णू आणि लक्ष्मीचे ध्यान करावे. तसेच या शंखात अक्षदा भरून मंदिरात लाल कपड्यावर ठेवा. जर तुमच्याकडे अखंड तांदूळ नसतील तर त्याऐवजी तुम्ही हळदीच्या गुंड्याभोवती धागा गुंडाळून मोत्याच्या शंखामध्ये ठेवा. नंतर हा शंख मंदिरात स्थापित करा. यामुळे घराची आर्थिक स्थिती सुधारेल. जर तुम्ही अतिरिक्त कर्जात अडकले असाल किंवा घरामध्ये सतत आर्थिक संकट येत असेल, गरिबीचा सामना करावा लागत असेल तर या सर्व गोष्टीमधून तुमची सुटका नक्कीच होईल. हळूहळू तुमच्या संपत्तीमध्ये वाढ होईल. तुम्हाला आर्थिक लाभ होण्याची शक्यता अधिक असते. मार्गशीर्षमध्ये पिवळ्या रंगाच्या वस्तू शक्यतो दान करा. मार्गशीर्ष हा महिना भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये अडचणी दूर करण्यासाठी गुरुवारी एका मंदिरात जाऊन पिवळ्या वस्तू अवश्य दान कराव्यात. उदाहरणार्थ तुम्ही खाद्यपदार्थ, फळं अशा वस्तू दान करू शकता. मार्गशीर्ष महिन्यात तुम्हाला घरी जर तुमच्या घरी कोणतीही सुवासिनी स्त्री आली तर कधीही तिला रिकामे हाते पाठवू नका. तिचा मानपान करा, तिला चहा पाणी विचारा, आनंदपूर्वक तिचे समाधान करा. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते. माता अन्नपूर्णा लोकांना संपत्ती, आरोग्य, पोषण आणि अन्न देते. या दिवशी लोक करत असलेले दुसरे आवश्यक कार्य म्हणजे स्टोवला प्रार्थना करणे, ज्यावर आपण अन्नपूर्णा देवीकडून आशीर्वाद मिळण्यासाठी दररोज अन्न शिजवतो. तसेच पौर्णिमेच्या शुभ दिवशी देवी पार्वती पृथ्वीवर अवतरली आणि सर्वांना पोषण आणि अन्न दिले. यामुळे मार्गशीर्ष महिन्यात अन्नपूर्णा मातेची पूजा करावी. अन्नपूर्णा स्तोत्राचा पाठ करावा. अन्नपूर्णा मातेची मूर्ती स्वयंपाकघरात उत्तर पूर्व दिशेला ठेवून तिची पूजा करावी. अन्नपूर्णा मातेच्या तस्वीरीला धूप दीप लावून आणि भोग अर्पित करावा. भोग म्हणून अन्नपूर्णा मातेला अन्न अर्पित करावे. मंदिरातील विधींमध्ये अन्नपूर्णा देवीला तांदूळ, धान्य किंवा मिठाई अर्पण करावी. भक्त विशेष प्रार्थनेसह सहभागी होतात. तिचे आशीर्वाद मिळण्यासाठी मंत्राचा उच्चार करतात. अन्नपूर्णा मातेला अन्नदेवी म्हणून ओळखले जाते. अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद असलेल्या घरामध्ये कधीच अन्न आणि धन कमी होत नाही. त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यात अन्नपूर्णा मातेची पूजा अवश्य करा. ब्रह्ममुहूर्त किंवा संध्याकाळच्या वेळी घरामध्ये कधीही झाडू मारू नये. झाडू अशा ठिकाणी ठेवा जिथे कोणाच्या कोणत्याही पाहुण्याला दिसणार नाही. बेडखाली झाडू ठेवू नका. बेडरूममध्ये झाडू ठेवल्यास पती पत्नीमध्ये सतत भांडण आणि वाद होतात. त्यामुळे त्यांच्या नात्यामध्ये दुरावा निर्माण होतो. घर स्वच्छ आणि सुंदर ठेवा. घराचे चारही कोपरे स्वच्छ असावेत. विशेषतः ईशान्य आणि बाह्य व कोपरे हे नेहमी रिकामे आणि स्वच्छ ठेवा. करिअरमधील स्थिरतेसाठी दक्षिण आणि पश्चिम दिशा रिकामी किंवा हलकी ठेवणे शुभ नाही, म्हणून या दिशा रिकाम्या ठेवू नका. घरामध्ये काळा, जांभळा आणि व्हायलेट रंग वापरू नका. बेडशीट, पडदे, भिंतीचा रंग असला तरी वापरू नका. घरातील पायऱ्या पूर्वेकडून पश्चिमेकडे, उत्तरेकडून दक्षिणेकडे असाव्यात. या ईशान्य दिशेला कधीही जिना करू नका. घराच्या फरशीवर, छतावर, भिंतीवर, छताला तडे पडू देऊ नका. असे झाल्यास ते त्वरित भरून घ्या. घरामध्ये भेगा पडणे अशुभच मानले जाते. यामुळे घरामध्ये पैसा टिकत नाही. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.